दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आता बोदवड तालुक्यामध्ये पाणी नाही. त्याच्या भूगर्भामध्ये जर आपण चेक केलं तर तिथे पाण्याचा प्रश्न हा प्रचंड आहे. तिथे जर पाणी नसल्यामुळेच नाथाभाऊंच्या माध्यमातून असेल किंवा प्रतिभाताई पाटील यांच्या माध्यमातून तिथे बोदवड उपसा सिंचन योजना ही संकल्पना भाऊंच्या काळामध्ये आपण राबवली. त्यामध्ये वेग आपण जेवढं शक्य आहे तेवढं आपण तिथे निधी आणण्याचा प्रयत्न केला आहे. पण आमचं दुर्दैव असं होतं की आम आम्ही कायम विरोधी पक्षात राहिलो आहे. त्याच्यामुळे आम्हाला सरकारकडून जो तुटपुंजा निधी मिळायचा त्या निधीमध्ये आजपर्यंत जेवढं काय काम होऊ शकलं ते तिथे आज होऊ शकले. आणि त्या धरणाच्या माध्यमातून आज जे पाणी तिथे साठा थांबलेला आहे त्याच्यावरती जुनोना असेल किंवा त्या काही भागातल्या लोकांना ओझरखेडा धरणाच्या माध्यमातून जे काही तिथे बॅकवॉटरचं पाणी असेल त्यातनं काही गावांना दिलासा आहे. तिथे आज केळी ते लोक घेऊ शकतायत, पण काही गावं अशी आहेत की जोपर्यंत ही बोदवड उपसा सिंचन योजना पूर्ण होणार नाही तोपर्यंत त्या गावातल्या लोकांना दुसरा पाण्याचा सोर्स काही नाही आहे. पण आज रोजी तुम्हाला तिथे पाणी पोहोचवणं, आपण भाऊंच्या माध्यमातून ओ डी ए ही योजना पण तिथे राबवली. आज तालुक्यात संपूर्ण तालुक्यामध्ये जे पाणी पुरवठा मिळतोय तो फक्त आणि फक्त त्या ओ डी एच्याच माध्यमातून आज जे पाणी मिळतंय ते मिळतंय. पण त्या ओ डी एच्या पाणी पुरवठा हा गेल्या आधी म्हणजे जेव्हा तो मंजूर झाला, जेव्हा ती योजना चालू झाली त्यावेळेसमध्ये आणि आत्ताच्या योजनेमध्ये लोकांची लोकसंख्या वाढलेली आहे, त्याच्यामुळे आता ती कुठेतरी कमी पडते. तर एक तर त्या योजनेला तुम्हाला मो चांगल्या प्रमाणात केलं पाहिजे किंवा दुसरी काहीतरी व्यवस्था करणं आजच्या दिवशी अर्जंट आहे.
पण ताई, आमदार असतील किंवा पाणी पुरवठा मंत्री असतील, हे सत्तेतच आहेत, तरी सुद्धा हा प्रश्न अजून मिटत
तिथले आमदार अपयशी ठरताय का या अपयशी ठरतायत का तिथं?
बघा, पाणी पुरवठा मंत्री आपल्या जिल्ह्याचेच आहेत. आम्ही आधीही म्हटलेलं आहे की त्यांच्या माध्यमातून जी जलजीवन मिशनची योजना तर राबवण्यात आलेली आहे त्या योजनेचा खेळ खंडोबाच आजच्या दिवशी ह्या तालुक्यात तुम्हाला बघायला मिळतोय. कारण जर त्या योजना त्यांनी राबवल्या, आम्ही आधीपासूनच तिथे म्हणतोय की ह्या योजनेच्या माध्यमातून कॉन्क्रीट असं तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही आमच्या तालुक्याला पाणी कसं देणार आहात, पण ते उत्तर देण्याच्या ऐवजी कामं कसे करून घेता येतील कॉन्ट्रॅक्टरांकडनं आणि कामं घेऊन आपल्याला पैसा कसा कमवता येईल ह्याच गोष्टीवरती त्यांचा भर गेलेला दिसतोय. कारण एवढी जर तुम्ही जल जीवन योजना जी काय राबवली, त्या योजना राबवल्यानंतर देखील आमचा तालुका हा आज रोजी पाण्यापासून वंचितच आहे.
आमदार अपयशी ठरताय का याच्यात?
तुम्हाला अपयशी ठरतायत का असं नाही, पण मी म्हणणार की तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागणार आहे, कारण पाच वर्षाचा कार्यकाळ तुम्हाला मिळाला आणि पूर्ण पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही सत्तेत आहात, सत्तेतले आमदार आहात. म्हणजे आधी सत्ता होती जेव्हा महाविकास आघाडीची होती तेव्हाही त्यांचं पाठबळ होतं, आत्ताही त्यांना सरकारमध्येच आहेत. तर पाच वर्षाच्या काळामध्ये ज्या काय कामं त्यांनी लोकांना पाणी पुरवण्यासाठी करायला हवे होते ते करताना दिसत नाही आहेत. कुठेतरी कमी पडतंय किंवा कुठेतरी इच्छाशक्ती कमी पडते, कारण पाणी ह्या गोष्टीवरती आजही बोदवड तालुक्याला लोकांना पाण्यासाठी वणवण हे फिरावंच लागतंय.